नमस्कार मित्रांनो, राजकारणात कधी काय होईल हे काही कोणाला कळत नाही. आता हेच बघा ना, काही आठवड्यापूर्वीच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी शरद पवारांना देशातील भ्रष्टाचाराचे सूत्रधार किंवा सरगणा अशी उपाधी दिली होती. म्हणजे सगळ्या भ्रष्टाचार्यांचे सूत्रधार शरद पवार आहेत. आता त्याच शरद पवारांना त्याच अमित शहांनी किंवा त्यांच्या गृह विभागाने झेड प्लस सुरक्षा पुरवलेली आहे. झेड प्लस म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या दर्जाची सुरक्षा. पंचावन्न सुरक्षाकर्मी त्यांच्यासोबत असतील आणि तेही केंद्रीय राखीव पोलीस दलाचे, म्हणजे राज्याच्या पोलिसांचे नाही. या बातमीची चर्चा तर होणारच. निलेश राणेंनी त्याच्याबद्दल जळजळीत प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा मिळाली आहे, पंचावन्न सी आर पी एफ त्यांना संरक्षण देणार. मला कळत नाही त्यांना कोण मारणार आणि कोणापासून त्यांना धोका आहे. बातमी वाचली आणि वाटलं की पन्नास वर्ष देशात आणि राज्यात कळ काढत बसलं तरी कोणालाही झेड प्लस संरक्षण मिळतं की काय. म्हणजे शरद पवारांनी असं नेमकं काय केलेलं आहे की ज्याच्यासाठी त्यांच्या जीवाला धोका आहे? कळ लावणं, काड्या करणं याच्यासाठी पण झेड सुरक्षा, झेड प्लस सुरक्षा मिळायला लागली का? अशा प्रकारची प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक आहे. ज्या प्रकारचा जातीयवाद महाराष्ट्रात फोफावलेला आहे, अनेकांना वाटतं या जातीयवादाच्या राजकारणाचे जनक शरद पवार आहे. त्याच्याबाबतचे आरोप राज ठाकरेंनी वेळोवेळी केलेले की शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर महाराष्ट्रात जातीयवाद ज्या प्रकारे फोफावला, पूर्वी जातीचा अभिमान होता पण अशा प्रकारचं लहान मुलं, शाळकरी मुलं पण तुझी जात कुठली, माझी जात कुठली, हे सगळं महाराष्ट्रात सुरू झालं, त्याला शरद पवार जबाबदार आहेत असं स्वतः राज ठाकरे म्हणले. आणि राज ठाकरेच्या विधानांचे अनेक जणांना सहमतही आहेत. आत्ता जे महाराष्ट्रात वातावरण पेटलेलं आहे त्याच्यातनं देवेंद्र फडणवीसांच्या जीवाला धोका असेल समजू शकतो, कारण मनोज जरांगे सातत्याने देवेंद्र फडणवीसांविरुद्ध, राणे कुटुंबियांविरुद्ध गरळ ओकत आहेत. छगन भुजबळांना झेड प्लस सुरक्षा दिली असती तरी समजू शकतो, कारण दुसऱ्या त्यांच्या टार्गेटवर दुसरं कोणी असेल तर ते भुजबळ आहेत, कारण त्यांनी एक ओबीसी एकता परिषद, ओबीसीच्या एकतेच्या माध्यमातून जरांगेंना आव्हान द्यायला सुरुवात केलेली आहे. पण शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा, आणि तेही केंद्र सरकारची. आणि म्हणून हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे की याच्या मागे नेमकं गोड गौडबंगाल काय? आता याच्याबाबत जर गृह मंत्रालयाकडे विचारणा केली तर ते म्हणतील सुरक्षा काही असं कोणाचा चेहरा बघून किंवा कोणाचं राजकीय वजन बघून दिली जात नाही. एखाद्या व्यक्तीच्या जीवाला धोका आहे असे अहवाल गुप्तचर यंत्रणांनी दिले तर ती सुरक्षा वाढवली जाते, कमी केली जाते. आणि शरद पवारांवर मागे देखील शाईफेक करण्यात आली होती, कोणतरी जाऊन त्यांना श्रीमुखात मारली होती अण्णा हजारेंच्या आंदोलनाच्या काळात. त्यांच्या विरुद्ध वक्तव्य केली जात आहेत की मराठा आरक्षणाचा प्रश्न चिघळवणारे शरद पवार आहेत वगैरे वगैरे, आणि म्हणून आम्हाला वाटतं की त्यांच्या जीवाला धोका असू शकतो आणि म्हणून आम्ही त्यांना सुरक्षा वाढवली. हे साधं सोपं सरळ स्पष्टीकरण केंद्र सरकार देऊ शकेल. पण आपल्याकडे एक असा लोकांना वाटतं की प्रत्येक गोष्टीत किंवा प्रत्येक गोष्टीमागे काही राजकारण आहे. आता हेच बघा ना, महाराष्ट्राचे आतापर्यंतचे सगळ्यात लोकप्रिय, ब्रह्मांडातले सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, त्यांच्या काळात असा आरोप केला जातो की एकनाथ शिंदे, आणि स्वतः एकनाथ शिंदेनीच हा आरोप केला, म्हणजे बाकी दुसऱ्या तिसऱ्या कोणी केलेलं नाही आहे. गडचिरोली या नक्षली जिल्हा नक्षलवादी जिल्ह्याचा प्रभाव असलेल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि तिथे नक्षलवाद संपून तरुणांना रोजगार मिळेल, तिथे उद्योग येतील याचे प्रयत्न एकनाथ शिंदे करत होते आणि त्याच्यासाठी त्यांना गडचिरोलीला वारंवार जावं लागायचं. पण त्यांना झेड प्लस सुरक्षा द्यायला उद्धव ठाकरेंनी विरोध केला होता. पोलिसांना त्यांना झेड प्लस सुरक्षा द्यायची होती, पण त्यांना झेड प्लस सुरक्षा दिली जाऊ नये, कारण ज्यांना कशातलंच काही कळत नाही ते सुरक्षेची गरज कोणाला, याच्यापेक्षा गाड्या किती आहेत, कमांडो किती आहेत, हातात काय कुठल्या प्रकारचं कार्बाईन आहेत का रायफल आहेत का मशीन गन आहेत काय, म्हणजे तेही कळायला पाहिजे. पण काय आहे नेमकं हातात? आणि मग माझ्यापेक्षा जास्त सुरक्षा माझ्या मंत्र्यांना कशी मिळू शकते, माझ्या आदित्यपेक्षा जास्त सुरक्षा माझ्या पक्षातल्या दुसऱ्या एखाद्या नेत्याला कशी मिळू शकते? अशा प्रकारच्या गोष्टींनी कोणतरी कोणाचा तरी जळफळाट होणं स्वाभाविक आहे, पण सुरक्षा अशा गोष्टींसाठी दिली जात नाही. दुसरं, असंही मानणारे लोक आहेत की ही सुरक्षा तर केवळ नावापुरतं असते, प्रत्यक्षात सुरक्षा व्यवस्थेचं काम खबरी काढणंही असतं.
शरद पवारांना केंद्र सरकारचं संरक्षणामुळे त्यांच्या अवतीभोवती कायम केंद्राची माणसं असतील आणि त्यामुळे ते कुठे जात आहेत, काय करतायत, कोणाला भेटतायत, या सगळ्यावर नजर ठेवण्यासाठीच त्यांना सुरक्षा दिली असेल. काहींना वाटतं की महाराष्ट्राचा मणिपूर करण्याचा जो डाव आहे आणि त्याचं सुतोवाच स्वतः शरद पवारांनी केलं होतं. मणिपूर म्हणजे काय? मणिपूर म्हणजे कुठल्या तरी घटनेचं निमित्त करून जातीय दंगे भडकवणं, दोन समुदायांमध्ये भांडण लावणं आणि त्याच्यातनं हिंसाचार घडवून आणणं आणि त्या हिंसाचारावर स्वतःची राजकीय पोळी भाजणं. आणि त्यामुळे अशा प्रकारचं काम म्हणजे शरद पवार बोलले हे नुसतं योगायोग नव्हता, त्याच्या मागे अशी काहीतरी योजना असेल. आणि त्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी बदलापूर झाल मध्ये झालेल्या हिंसाचारातही त्यांना वाटतं की हे नक्की पूर्वनियोजित होतं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याबाबतचे आरोप केलेले आहेत. पण या असं काही घडलं की याच्यामागे शरद पवारच असणार असं वाटणारेही लोक आहेत. मग असं असताना झेड प्लस सुरक्षेने नेमकं काय होणार आहे? तर मित्रांनो, त्याचा एक त्याच्या मागचा विचार असा असू शकतो आणि ज्याचा उल्लेख मी मगाशीच केला, महाविकास आघाडीत झेड प्लसमुळे बिघाडी होऊ शकते. कारण असं म्हटलं जातं उद्धव ठाकरे अतिशय कोत्या मनाचे आहेत आणि त्यामुळे शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा पुरवली आणि आपल्याला पुरवली नाही तर हा आपला अपमान आहे आणि आपला अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान आहे असं त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. काँग्रेसच्या नेत्यांनाही शरद पवारांवर बिलकुल भरोसा नाही आहे, मुळीच विश्वास नाही आहे. जेव्हा काँग्रेसचीच अवस्था अवघड होती तेव्हा अनेक काँग्रेसजनांनी आणि काँग्रेसच्या समर्थक पत्रकार, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणवादी कार्यकर्ते, मानवाधिकारवादी कार्यकर्ते, तर्कवादी, विवेकवादी, विज्ञानवादी वगैरे वगैरे वादी सगळे, या सगळ्या लोकांनी शरद पवारांचे पाय पकडले होते. कारण राहुल गांधींचे पाय तेव्हा मातृभूमीवर कमी आणि परदेशात जास्त असायचे. त्यांचे पाय पकडून काय फायदा होईल हे कोणाला कळत नव्हतं आणि त्यामुळे शरद पवारांनी ज्या हिकमतीने उद्धव ठाकरेंना भाजपापासनं फोडलं त्यामुळे या सगळ्या मंडळींना शरद पवारांबद्दल अचानक प्रचंड आदर, प्रचंड प्रेम निर्माण झालं होतं. पण दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकांनंतर काँग्रेसने बाळसं धरल्यामुळे आता याच लोकांना वाटायला लागलं की जर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणण्यामध्ये जर कोणी खोडा घालू शकत असेल, महाविकास आघाडीची म्हणजे काँग्रेसची सत्ता, काँग्रेसचं मुख्यमंत्रीपद, काँग्रेसच्या मुख्यमंत्रीपद मिळवण्यात जर कोणी खोडा घालू शकत असेल तर ते भाजप नाही, ते एकनाथ शिंदे नाही, ते अजितदादा नाही, ते स्वतः शरद पवार असतील.
आणि त्यामुळे त्यांच्याही मनात चलबिचल आहे, कारण यांना कायम वाटतं की नरेंद्र मोदी आणि शरद पवारांची काहीतरी मैत्री आहे, म्हणजे राजकारण विरोधाचं आहे पण अशी काहीतरी त्याच्या राजकारणाच्या बाहेरची मैत्री आहे की शरद पवार कधीही काँग्रेसला डोईजड होऊ देणार नाहीत. काँग्रेसच्या बरोबर राहतील, काँग्रेसला मदत करतील, काँग्रेसबरोबर निवडणुका लढवतील, पण काँग्रेसला डोईजड ते होऊन देणार नाहीत. आणि आत्ताच खरी संधी आहे की भाजपाला धूळ चारायची आणि काँग्रेसचं सरकार पुन्हा महाराष्ट्रात आणायची, म्हणजे काँग्रेसच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा आणायची. तर यात बिब्बा घालण्याचं काम कोणी करू शकत असेल तर तो शरद पवार करतात. आणि केंद्राने त्यांना सुरक्षा दिली याचा अर्थ नक्कीच शरद पवारांचं मोदींशी काहीतरी साटलोटं असणार म्हणून त्यांना, आणि म्हणून या सुरक्षेच्या कारणामुळे एकीकडे जळफळाट जो नेहमीच असतो आणि दुसरीकडे संशय कल्लोळ, अशी दोन नाटकं महाविकास आघाडीत सुरू होऊ शकतात. आणि या दोन नाटकांमुळेच महाविकास आघाडीची दहीहंडी त्याचे मनोरे वरती जायच्या आधीच कोलमडू शकतात. कदाचित यामागेच झेड प्लस सुरक्षेचं काहीतरी कारण असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.